अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सरस्वते नमः. माता पिताभ्यो नमः. जैसे दुग्ध पवित्र गोड, परी लवण स्पर्शिता परमद्वाड, तेवी तुते घडुनी विगड आले आहे महाराजा. अरे माझा अनुग्रह घ्यावया पाहसी, परी ज्याचा अनुग्रह मजसी, तो तू स्वामी महागर्तेसी अश्वविष्टेत स्थापिला. परी तुझे आयुष्य लाग, पूर्व पुण्याचा होता योग, म्हणून क्रोधानळ मग शांतीदरी दडाला हो. ना तरी महाराज जालिंदर, प्रलय काळीचा वैश्वानर, तुझे वैभवाचे अपार निर, भस्म करीन क्षणार्धे. जयाच्या प्रतापाची सरी, कोण करी बोल वागुत्तरी, जेणे स्वर्गदेवतांची थोरी झाडोझाडी लाविली. मग साद्यंतवराची कथा तया नृपाते सांगता, तेनेही सकळ ऐकुणी वार्ता, भय उदेले चित्तात. अंगी रोमांच आले दाटून, शरीरी कापरे दाटले पूर्ण, मग धरुणी त्याचे चरण नम्रपणे विनवितसे. म्हणे महाराजा योगवित्त, घडून आले ते अनुचित, परी आता क्षमा उचित, प्रसाद करा दासावरी. या ब्रह्मांड मंडपात मज एवढा कोणी नाही पतित, आहा ही करणी अघटित घडून आली मज लागी. परी सदैव माये परी शांती वरावी हृदयांतरी, बहु अन्याय होता किशोरी अहिता ते टेकेना. तुम्ही संत दयावंत, घेता जगाचे बहु आघात, अमृतोपम मानुनी चित्त कृपा उचित दर्शविता. जैसा झाडा घातला घाव एकी लावणी केली अपूर्व, परी उभयता एकची छाव मिरवू शके जैशिका. की सरिता पात्री नीर ओघी दुती पूजिती मळसंगी, परी एकची तो उभय प्रसंगी मिरविले की सरिता ते. की तस्करा होता घरात रिघावा त्यासही प्रकाश देई जैसा दिवा, तन्याय संत भावा मिरवू जात महाराजा. तरी आता असो कैसे क्षमा ओढण करी आम्हास, दुष्कृत सरिता प्रवाही विशेष ओढुनी काढी महाराजा. ऐसे ऐकुणी तयाचे वचन नाभी मने गजकर्ण नंदन, मग राया लागी सवे घेऊन स्वशिबिराते पातला. परी हा वृत्तांत ऐकुणी परिचारिका धावल्या तेथुनी, त्यांनी जाऊनी सकळ युती लागुनी मैनावती ते सांगितले. हे मायवो भक्ती संपादनी जालिंदर गुरु तुम्हा लागुनी, परितयाची राये विपित्त करुणी विपत्ती करुणी महागर्तीत मिरविला. तेही अश्वविष्टेत टाकीला आहे दश वर्षात, ही राजदरबारा ऐकुणी मात तुम्ही तुम्हा आम्ही निवेदिले. म्हणाल कैसी कळली मात तरी जालिंदराचा आला सुत, अपार वैभव कानिफानात विद्यार्णव दुसरा. तरी तयाचे वैभव पाहून शेवटी नटला आपुला नंदन, परी जालिंदराचे वर्तमान श्रुत केले तेनेची. आता राव तयाचे शिबिरी गेला आहे सहपरिवारी, तेथे घडेल जैसे परी तैसे वृत्त सांगू पुढे. ऐसे सांगता युवती हृदय क्षोभली मैनावती, परिपुत्र मोहाची संपत्ती चित्त झुलारी हेलावे. एरीकडे नृपनाथ मुनी शिबिरा जाऊनी त्वरित, उत्तम अगारी अनन्य पदार्थ इच्छे समान भरियले. सदा सन्मुख कर जोडून अंगे धावे कार्या समान, जेतील तेथे अर्थ पुरवून संगोपन करीतसे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ.